गेल्या दोन तीन दिवसांमधनं तुम्ही बघितलं तर एका गावाचं नाव प्रचंड चर्चेत आहे आणि ते गावाचं नाव चर्चेत असण्यामागं कारणही तशीच आहे. तर नमस्कार, मी Aniket Autade आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आपण ते गाव कुठलं आणि त्या गावाचं नाव चर्चेत असण्यामागची कारणं कुठली ते जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर ते गाव आहे ते म्हणजे मारकडवाडी. मारकडवाडी हे गाव आहे ते माढा या लोकसभा मतदारसंघात येतं, तर माळशिरस या विधानसभा मतदारसंघात हे गाव येतं. आणि या गावातील लोकांनी ज्या निवडणुका आहेत म्हणजे ई व्ही एमद्वारे जे झालेलं मतदान आहे ते त्यांना मान्य नसल्यामुळं ते बॅलेट पेपरवर निवडणुका घेण्यासाठी गावातल्या लोकांनी तयारी दाखवली होती आणि गावातील लोक त्याच्या विरोधात आंदोलन देखील करतायत. बट या सगळ्यातनं त्याला एक वेगळं रूप मिळालं ते शरदचंद्रजी पवार हे तिथं जाऊन त्यांनी गावकऱ्यांची भेट घेतली. त्यानंतर जयंत पाटील यांनी देखील भेट घेतली. पण यांच्या भेटीनंतर गावाचं नाव सगळीकडेच ट्रेंडिंगला ठरलं. ते म्हणजे मारकडवाडीत नेमकी झालं काय आणि मारकडवाडी या गावच्या लोकांची नेमकी मागणी काय. आणि या सगळ्यातनंच शरद पवार यांच्या भेटीनंतर भाजपकडनं Gopichand Padalkar आणि सदाभाऊ खोत यांनी तिथं सभा घेतली आणि त्या सभेत Gopichand Padalkar यांनी लोकांना आश्वस्त करत सांगितलं की शरद पवार म्हणजे काँग्रेसचं ज्यावेळेस सरकार होतं, ज्यावेळेस शरद पवार सत्तेत होते त्यावेळेस त्यांनी गावासाठी काय केलं, त्यावेळेस त्यांनी माझ्या धनगर बांधवांसाठी काय केलं, त्यावेळेस त्यांनी ज्या लोकांच्या हितकारी योजना होत्या त्या त्यांनी का केल्या नाही. आणि या सगळे प्रश्न विचारत त्यांनी लोकांना आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला की देवाभाऊ म्हणजे देवेंद्र फडणवीस हे तुमच्या आमच्यासाठी कल्याणकारी सरकार चालवत आहेत आणि महाराष्ट्राच्या सरकारमध्ये जोपर्यंत देवेंद्र फडणवीस आणि भाजप आहे तोपर्यंत ज्या लाडक्या बहिणी असो, त्याचबरोबर शेतकरी असो, त्याचबरोबर धनगर समाज असो, या सगळ्या घटकांसाठी मदत करणारं सरकार म्हणजे ते बी जे पीचं आणि महायुतीचं सरकार. मी सगळ्यांनी त्यामुळं त्यांनी गावकऱ्यांना आश्वस्त करण्याचा प्रयत्न केला की तुम्ही शरदचंद्रजी पवार आणि बाकीचे विरोधी नेते आहेत त्यांच्या मतांना, त्यांच्या बोलण्याला तुम्ही आहारी जाऊ नका आणि माझ्या बांधवांना मी आवाहन करतो, म्हणजे त्यांनी जे आंदोलन करतात त्यांना देखील सांगितलं की तुम्ही सत्य परिस्थिती समजून घ्या आणि माझ्यासोबत म्हणजे तुम्ही लवकरात लवकर तुम्ही महायुतीकडनं या, भाजपसोबत या. त्यांनी भाषणात बोलताना त्यांनी हे देखील सांगितलं की मारकडवाडी गावात जवळजवळ नव्वद पर्सेंट धनगर समाज आणि माझ्या समाजातील लोक जर असं करत असतील तर त्याच्या मागं काही राजकीय नेत्यांचा स्वार्थ असू शकतो, कारण की समाजाचं जे हित आहे ते म्हणजे महायुतीत आहे, ते भाजपसोबत आहे, ना की शरदचंद्रजी पवार आणि महाविकास आघाडीकडे. आणि हे सगळं बोलत असताना Gopichand Padalkar यांनी शरद पवार यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या टीका केल्या, त्या देखील तेवढंच म्हणजे चर्चेचं त्याचबरोबर वादग्रस्त त्या ठरल्या. आणि भाजप कुठल्याही प्रकारच्या अशा टीकेचं समर्थन करत नाही, कारण शरदचंद्रजी पवार हे एक वरिष्ठ नेते आहेत, जरी ते विरोधी पक्षाचे असले तरी त्यांच्याबद्दल बोलताना किंवा कुणाबद्दलही बोलत असताना एक पातळी आपण बाळगली पाहिजे ना, असं चंद्रशेखर बावनकुळे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आणि त्याचबरोबर Gopichand Padalkar यांनी मोहिते पाटील यांच्या विरोधात बोलत असताना त्यांनी जो घडलेला जो प्रसंग होता तो तुम्ही सोशल मीडियावर बघितलाच असाल. त्यांनी बऱ्याच गोष्टी प्रतिक्रिया त्यांनी आपल्या भाषणाद्वारे दिल्या. पण या सगळ्या गोष्टींपेक्षा जे मारकडवाडीतील लोकांचा जो प्रश्न आहे त्या प्रश्नांचं उत्तर त्यांना कधीपर्यंत मिळतं, त्यावर शासन, त्यावर कोर्ट आणि जी पुढची शासन यंत्रणा आहे ती काय ॲक्शन घेते हे बघणं येणाऱ्या काळात महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद.